मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देशामध्ये दे चालू आहे आणि त्याच्यावर नवरात्र उत्सव माझ्या मायमाऊलींच्या दृष्टीनं किती महत्त्वाचा असतो हे कुणी सांगण्याची गरज नाही मी सुरुवातीला स्त्री शक्तीला नमस्कार करतो आणि नवरात्र उत्सवाच्या सगळ्या माझ्या मायमौलींना आपण स्त्री शक्तीचा मातृशक्तीचा जागर आहात तो आपल्या एका संस्कृतीचा भाग आणि त्याच्यावर स्त्रियांकडे शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं माया ममता प्रेम वात्सल्य करुणेची मुक्ती आणि प्रसंगी महाकाली महादुर्गेची उत्पतही स्त्री शक्तीचं दर्शन घडतं आणि आपल्या राष्ट्र निर्मितीच्या मध्ये देखील स्त्रियांचं योगदान हे मोठं आहे त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो खरं तर आम्ही सगळ्यांनी मिळून एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि मंत्रिमंडळातील सहकार्यांनी अतिशय एक महिलांना त्यावेळेस अर्थसंकल्पात चांगल्या योजना दिल्या त्याच्यात आजपर्यंत अनेक सरकार आली गेली परंतु जर सर्वात लोकप्रिय दिलेली जर योजना कोणती असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे बरोबर आहे का नाही मला एका गोष्टीचं समाधान आहे राज्यात फिरत असताना आम्ही सगळेजण महिला इतक्या उत्साहाने येतात चेहऱ्यावर आनंद उसंडून वाहत असतो त्यांचा हसू चेहऱ्यावर दिसत असतं मालमौलीला विचारलं का गं बहीण मिळालं का तुला जुन्या ऑगस्टचे पैसे अव दादा मिळाले सप्टेंबरचे मिळाले आता मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आमच्या आदितीच्या साक्षीनं सांगतो ऑक्टोबरचे पैसे देखील तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळतील आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन महिन्याचे मिळतील त्याबद्दल आपण काळजी करू नका विरोधक टीका करताय विरोधकांना ही योजना आम्ही आणलेली बदलत नाही सांगतात ही योजना बंद पडेल मी आपल्याला सगळ्यांना सांगतो अनेक वर्ष या राज्याचं मी सांभाळलंय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांभाळले आम्हाला ह्याचा अनुभव आहे आपलं राज्य एक प्रगतीशील राज्य आहे आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे त्याच्यामुळे यंदाच्या वर्षी दिलेल्या अर्थसंकल्पाच्या योजना मग माझी लाडकी बहीण योजना असेल आपली तीन गॅस सिलेंडरची योजना असेल आपली गरीब लोकांच्या गरिबांच्या मुलींना शिक्षण मोफत देण्याची योजना असेल या ज्या योजना दिलेल्या आहेत या योजना चालू राहणार आहेत त्याबद्दल तेव्हा त्र शंका मनामध्ये वाढवू नका मात्र त्याकरता तुम्हाला हे करावं लागेल उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मायमाऊलींना माझ्या बहिणींना या योजना पुढेही पाच वर्ष चालू ठेवण्याच्या करता किंवा माझ्या बांधवांना दिलेली माफीची योजना चालू ठेवण्याच्या करता आता शून्याची बिल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ऊर्जा खात्याने तुम्हाला दिलेली आहे ती पुढेही आपल्याला योजना चालू ठेवायची आपल्याला गाईच्या दुधाला एक ऑक्टोबरपासून सात रुपये लिटर तुम्हाला इन्सेंटिव्ह दिलेला आहे तोही आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे आणि हे सगळं चालू ठेवायचं असेल तर आपल्याला एक काम करावं लागेल की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार तुमच्या समोर उभे राहतील त्या उमेदवारांमध्ये महायुतीच्या उमेदवाराला आपण मतदान करावं आयुष्यमान असेल कमळ असेल किंवा घड्याळ असेल या तीन पुढं माझ्या मायबाबांनी लक्षात ठेवा अशा प्रकारची आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती माझ्याकडे बिल आलेलं आहे त्याच्यामध्ये मी हे बिल दाखवतो त्या शेतकऱ्याची साडेसातशे मोटर होती साडे अठरा हजार रुपयाचं बिल होतं सरकारने साडे अठरा हजार रुपये भरले आणि त्याला शून्य रुपयाचं बिल त्या ठिकाणी दिलं आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आम्ही बोले तसं वागतो आम्ही कुठल्याही पद्धतीनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं नाही आहेत कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते त्यांना आता येऊन शंभर दिवस झाले तिसऱ्यांदा पंतप्रधान होईल त्यांचंही महाराष्ट्रावर लक्ष आहे आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता कांदा निर्यात बंदी आपण उठवली आपण सोयाबीनचा भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न आपले प्रें चाललेले आहेत कापसाचा भाव वाढवण्याच्या करता आपला प्रयत्न चाललेला आहे ऊसाचे भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न जे जे माझे कष्टकरी शेतकरी पिकं घेतात त्याला योग्य पद्धतीचा लाभ मिळाला पाहिजे या प्रकारची भूमिका महायुतीच्या सरकारची आहे आणि त्याला केंद्र सरकारचा आशीर्वाद आहे आम्ही ज्या ज्या गोष्टी मोदी साहेबांना सांगतो त्याच्यामध्ये अमित भाईंना सांगतो पियुष गोयलांना कृषी मंत्री शिवराज चव्हाणांना चव्हाण सांगतो किंवा नितीन गडकरींना सांगतो हे सगळे जण महाराष्ट्राच्या भल्याच्या करता फुले आंबेडकरांच्या पुढे नेण्याच्या करता ह्या गोष्टी मंजूर करून देतात आणि त्याच्यामुळं आपलं राज्य विकासाच्या बाबतीमध्ये पहिला क्रमांक राहणारं राज्य आहे ते असंच आपल्याला टिकवायचं आहे आणि या योजना देखील आपल्याला अशाच पद्धतीनं चालू ठेवायच्या या, या

रक्षाबंधनाची वाढणी टाकली परंतु या अठा दिवसात जे पैसे मिळतील ते तुम्हाला वळणी आमच्या महायुतीच्या सरकारकडनं मी देतोय एवढीच गुलघाट मनाची बाळगा आणि आम्हाला कधी विसरू नका ही चांगला